आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
मनमाडहून मुंबईला जाणाऱ्या पंचवटी एक्सप्रेसला कसारा घाटात अपघात झाला. सुदैवाने कुठलीही दुर्घटना घडली नाही. याबाबत माहिती अशी की आज सहा जुलै रोजी सकाळी पंचवटी एक्सप्रेस नाशिक रोडहून मुंबईच्या दिशेने रवाना झाली. देवळाली कॅम्प इगतपुरीनंतर कसारा घाट सोडल्यानंतर पंचवटी एक्सप्रेसच्या इंजनला लागून असलेल्या एक डब्याचे कपलिंग तुटल्याने अपघात झाला. त्यामुळे इंजनसह एक डबा पुढे गेला तर मागे असलेले डबे जागच्या जागी थांबले. आज सकाळी पंचवटी एक्सप्रेसने कसारा घाट सोडल्यानंतर सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटाच्या सुमारास इंजन व त्याच्या ला लागून असलेले सी दोन हा डबा पोल क्रमांक एकशे एकोणावीस ऑब्लिक सेहेचाळीस जवळ कपलिंग तुटल्यामुळे इंजनसह पुढे गेला व इतर डबे तसेच मागे राहिले. एखाद्या रेल्वेचे कपलिंग तुटल्यानंतर तात्काळ ब्रेक लागतो आणि गाडी थांबण्याची व्यवस्था असल्याने पंचवटी एक्सप्रेसचे इतर डबे सुदैवाने पुढे गेले नाहीत. हा अपघात कसारा घाटात झाला असता तर मोठी दुर्घटना घडली असती. मात्र दैव बलवत्तर म्हणून ही घटना टळली. या अपघाताची माहिती मुंबई विभागाच्या अधिकाऱ्यांना समजल्यानंतर त्यांनी रेल्वेचे पथक पाठवून पंचवटी एक्सप्रेसचे कपलिंग व्यवस्थित करून ही गाडी नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी मुंबईच्या दिशेने रवाना झाली. AKP NEWSसाठी विशेष प्रतिनिधी भगीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.